दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी गेल्या 2-3 दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे गुरववाडी शेतशिवारातील पुजारी शेतातील पाझर तलाव फुटण्याची भीती निर्माण झाली होती. या परिस्थितीची माहिती गुरववाडी ग्रामपंचायत तसेच तलाठी व तहसीलदार यांच्या मार्फत प्रशासनाला देण्यात आली. माहिती मिळताच पाटबंधारा विभागाचे अधिकारी समीर शेख यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तलाव फुटण्यास फक्त 1.5 फूट अंतर राहिले असल्याचे त्यांनी सांगत तात्काळ पर्याय म्हणून जेसीबीच्या साहाय्याने सांडपाणीद्वारे पाणी बाहेर काढण्याच्या सूचना दिल्या. गावातील जेसीबी मालक सागर देवरमिन यांच्या मदतीने तात्काळ वाट मोकळी करून पाणी बाहेर काढण्यात आले व संभाव्य अनर्थ टाळण्यात यश आले. या कार्यवाहीवेळी गुरववाडीचे सरपंच म्हाळप्पा पुजारी, माजी सरपंच नागप्पा देवरमणी, माजी डेप्युटी सरपंच कल्याण रावजी, तलाठी ग्रामसेवक KG Makandar, operator Rahul Patole, Shivanand Mundewadi, Shrikant Gurav, Dhanraj Vankari, Sagar Vankari, Sharanappa Pujari व ग्रामपंचायत कर्मचारी शिवानंद रावजी यांच्यासह पंचक्रोशातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी गुरववाडीचे सरपंच श्री माळाप्पा चिन्नप्पा पुजारी. आज रोजी आता अतिवृष्टीमुळे 2-4 दिवस झाले सतत गुरववाडी आसपास गावात तर भरपूर पाऊस असल्यामुळे सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला कळवले की असं असं धरण धोक्यात आहे. त्या मानाने आम्ही तहसीलदारला तलाठीमार्फत आणि ग्रामपंचायतीमार्फत कळवलो. त्यानंतर पाटबंधारे विभागाचे अधिकारी समीर शेख साहेब तातडीने आमच्या गावाला भेट देऊन पाहणी केलं आहे आणि तातडीने त्यांनी सूचना दिल्या. आता 1.5 ते 2 फूट राहिले, आता धरण फुटण्याची शक्यता आहे. सरपंच काही करा, JCBची व्यवस्था करा, ते पाणी बाहेर ह्याच्यामार्फत सांडमार्फत बाहेर काढू म्हणताना JCBचे मालक मग शिवसागर देवरमणी यांनी याला सांगून त्यांनी तातडीने JCB आणून आमच्या मग समीर शेख, मग तलाठी.